हां, नमस्कार भाऊ, तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
संदीप गिरीश कोतकर.
राहणार कुठले?
नेवपूर.
तालुका?
कन्नड.
जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
हां.
तर तुमच्या हातामध्ये जे मूळव्याध सध्या औषध आहे बघा, ते आपण किती वर्षापूर्वी घेतलं होतं?
हां. दोन वर्ष झाले.
आज दोन वर्ष, आज दोन हजार पंचवीस, दोन हजार तेवीसला तुम्ही घेतलं होतं बहुतेक.
हां, दोन. हां. हां.
तर तुम्हाला याचा मूळव्याधला काही फायदा झाला होता का?
हा, मग भरपूर फायदा झाला.
अं, काय फरक पडला होता?
ते जे अंगार बिंगार चालू होती थांबून गेली ते.
तुम्ही थांबून गेली होती का? आता दोन वर्षानंतर तुम्हाला सर्व जाणवलं होतं म्हणून तुम्ही काय केलं आता परत एकदा घेऊन होते.
हा, हे घेतलं. हां हां.
किती डोस घेतले होते आपण तेव्हा? एकदाच घेतले होते?
एकदाच घेतलं होतं ते, काही घेतलं नाही.
एकदाच. आपला तीन महिने घ्यायचं होतं.
हा, पण नाही आता ते आपल्याला.
हा, मग ते घेतलं नव्हतं तुम्ही, पण आता तुम्हाला असं वाटलं की असू दे आपल्याकडे परत एकदा.
नाही नाही. हा हा हा.
दोन वर्षानंतर तू परत तुम्हाला आठवल्याचं.
हा हा.
हां, तर या ठिकाणी अं, हे दोन औषधे आपण अं, तेव्हा दिले होते आणि आता पुन्हा तुम्ही घेता त्या ठिकाणी.
हा.
तर असं जर त्रास असेल एखाद्याला मूळव्याधचा, तर तुम्ही काय सल्ला देणार आता?
हे घ्या बा आपण हे प्रोडक्ट.
वापरा आहे की नाही एक वेळेस वापरून बघा, तुम्हाला फरक जाणवू शकतो.
हा, वापरा हे. हा. हा.
तुम्हाला कोणी दिलं होतं औषधे?
हे पुढचं चंद्रकांत गुरुजी.
असं का? बरं बरं, चालतं, thank you.